नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ताईंनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की सात जन्मासाठी हाच पती मिळावा म्हणून कशी पूजा करावी, त्याचबरोबर वटसावित्रीची व्रतकथा. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक महिलासाठी खूप खास सण आहे. याच दिवशी सावित्रीने तिचा नवरा सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्याच्यामुळे सुवासिनींसाठी वटपौर्णिमेचा उपवास अत्यंत महत्त्वाचा आहे. ही घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पौर्णिमा होती. त्या दिवसापासूनच सुवासिनी महिला पतीच्या प्राणांचं रक्षण व्हावं आणि आपल्या पतीला सत्यवानाप्रमाणे दीर्घायुष्य लाभावं याच्यासाठी हे व्रत करत होते. सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली आणि यमदेवाने तिथे सत्यवानाला त्याचे प्राण परत दिले असा समज आहे. त्याच्यामुळे वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर ताईंनो, वटपौर्णिमेची शुभ तारीख काय आहे? तर यावर्षी वटपौर्णिमा ही 10 जूनला साजरी केली जाणार आहे. सकाळी 11:30 वाजता वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होणार आहे. दुसऱ्या दिवशी 11 जूनला दुपारी 1:13 तिथी संपणार आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी 11:55 दुपारी 12:51 वाजेपर्यंतचा ब्रह्ममुहूर्त आहे. या वेळेत ही पूजा करावी. ताईंनो, सात फेऱ्यांचं महत्त्व काय आहे तुम्हाला माहीत आहे का? कोणाकोणाला प्रश्न पडत असेल की सात फेऱ्यांचं काय महत्त्व आहे? तर सात फेऱ्या मारणं हे सात जन्मांमधील एकनिष्ठतेचं प्रतीक आहे. या फेऱ्या मारताना महिला ह्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्मासाठी एकच पती मिळावा याच्यासाठी त्या प्रार्थना करत असतात. तर ताईंनो, वटपौर्णिमेच्या पूजेचं साहित्य काय आहे, पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे? तर वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर स्नान करून देवपूजा करून घ्यायची आहे. मग वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करावी. तर त्याच्यासाठी कुंकू, सिंदूर, फळं, फुलं, चंदन, अक्षता, दिवा, गंध, अत्तर, धूप, रक्षासूत्र, कच्चं सूत, वडाचं फळ, त्याच्यानंतर पाण्याने भरलेला कलश, नारळ, मिठाई, सत्यवान देवी आणि सावित्रीची मूर्ती, लाल कापड, धागा हे सर्व साहित्य लागणार आहे. पूजेदरम्यान लाल हिरवी साडी नेसायची आहे. या दिवशी शुभ म्हणजे उपवास करणं हे अत्यंत शुभ आहे आणि त्यामुळे तुम्हाला पूजा करताना लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य पद्धत काय आहे? तर वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य पद्धत आपण जाणून घेऊया. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सगळ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या नित्याची देवपूजा करून घ्यायची, साज शृंगार करावा. त्यानंतर साज शृंगार करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. नंतर त्याच्यावरती हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करून घ्यायच्या, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. पुढे आपण घेतलेले सूतबंडल वटवृक्षाला गुंडाळत 7 वेळा प्रदक्षिणा घालायची. त्याच्यानंतर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा. ओटी भरून पंचामृत, नाणी, फुलं, 5 फळं अर्पण करायची आहेत.
मग वटवृक्षाला हळदी कुंकू अर्पण करायचं, नैवेद्य दाखवायचा आणि आंबे अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर 5 विवाहितांना हळदी कुंकू लावत त्यांची ओटी भरायची. ओटीमध्ये गहू आणि फळे घालायचे आहे. सायंकाळी सावित्रीच्या कथेचे वाचन करायचे आहे. जर तुम्हाला वाचन करणं जमत नसेल तर तुम्ही ती कथा ऐकली तरीसुद्धा चालेल. तर ताईंनो, वटसावित्री व्रत कथा ही पौराणिक कथेनुसार पूर्वी राजर्षी अश्वपती नावाचा राजा हा राज्य करत होता. सावित्री देवीच्या कृपेने त्यांच्या घरी मुलगी झाली. या मुलीचं नाव होतं सावित्री. सावित्रीने सत्यवानाचा पती म्हणून स्वीकार केला, पण आपला पती हा अल्पायुषी आहे हे नारदजींनी तिला सांगितल्यावरही सावित्रीने आपला निर्णय बदलला नाही. आपलं सर्व राजवैभव सोडून ती आपल्या पतीसोबत जंगलात राहायला गेली, कारण सत्यवानाचे वडील वनराज होते. एके दिवशी सावित्रीचा पती सत्यवानाचा प्रवासाचा योग आला. तो जंगलात लाकूड तोडायला गेला आणि मग तो जंगलात लाकूड तोडायला गेला आणि तिथेच बेशुद्ध पडला. त्यावेळी यमराजजी त्याचा प्राण घेण्यासाठी आले. सावित्रीला हे कळलं आणि तिनं 3 दिवस उपवास केला. तिनं यमराजाला सत्यवानाला मारू नये म्हणून प्रार्थना केली, पण यमराजाने तिचं ऐकलं नाही. परिणामी त्रस्त होऊन सावित्री यमराजाच्या मागे लागली. यमराजाने तिला अनेक वेळा यापासून परावृत्त केलं, पण ती आपल्या पतीसाठी त्याचा पाठलाग करत राहिली. सावित्रीचं धैर्य पाहून यमराजाने तिला 3 वरदान मागायला सांगितले. तर यमराजाने सावित्रीला दिलेले 3 वरदान. सावित्रीने यमराजाकडं वरदान मागितलं की माझं सासरं वनवासी आणि अंध आहे, त्यांना दृष्टी द्या. यमराज म्हणाले की हे होईल, पण आता तू परत जा. पण तरीही सावित्री यमराजाला जाऊ देत नव्हती. त्यानंतर यमराजाने तिला पुन्हा वरदान मागायला सांगितलं. तेव्हा सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्याचे राज्य हिरावून घेतलं आहे ते त्यांना परत मिळावं. यमराजानेही सावित्रीला हेही वरदान दिलं. पण त्यानंतर सावित्री यमराज आणि त्यांचे पती सत्यवान यांच्या मागे लागली. तेव्हा यमराजांनी तिला तिसरं वरदान मागण्यास सांगितलं. यावर सावित्रीने संतती आणि स्वतःसाठी सौभाग्य मागितलं. यमराजांनी सावित्रीला तेही दिलं. बघा ताईंनो, अखंड सौभाग्याचं वरदान देऊन यमराज तेथून निघून गेले. त्यावेळी सावित्री आपल्या पतीसोबत वटवृक्षाखाली बसली होती. त्याच्यामुळे महिला या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.